प्रश्न क्रमांक 1, पुढील उदाहरणे सोडव. अ गुणाकार करा. पहिला गुणाकार आहे 384 गुणिला 74. तर आपण इथे गुणाकार इथे केलेला आहे. 4नी 384ला गुणल्यानंतर 1536 आपल्याला इथे मिळतात आणि त्यानंतर आपल्याला 7ने गुणायचं आहे. 7 चौक 28, हातचे आले 2, 7 8 56, हातचे आले 2, ते आपण याच्यामध्ये मिळवले. 56 आणि 2 58 झाले, हातचे आले 5 आणि 7 त्रिक 21 आणि 5 26 याची आपण बेरीज केली तर इथे 28,416 आपल्याला उत्तर मिळालेलं आहे. याचप्रमाणे आपल्याला दुसरा गुणाकार करायचा आहे. 7385 गुणिला 126, 6 पंचे 30, हातचे आले 3, साईन 8 48 आणि 3 51, हातचे आले 5, साईन त्रिक 18 आणि 5 23 आणि साईन साती 42, 42 आणि हातचे आले 2, ते आपण यामध्ये मिळवले ते झाले 44. या संख्येला गुणलं 5 दुने 10, हातचा आला 1, 8 दुने 16, 16 आणि 1 17, हातचा आला 1, 3 दुने 6, 6 आणि 1 7 आणि 7 दुने 14. आता या एकनी या संख्येला गुणायचं आहे. कोणत्याही संख्येला एकनी जर गुणलं तर तीच संख्या येते, म्हणून गुणाकार आपल्याला करायची गरज नाही. आपल्याला हीच संख्या लिहायची आहे, फक्त आपण इथे 2 शून्य दिलेले आहेत, त्यामुळे ही जी संख्या आहे ही थोडी समोर सरकेल. तर इथे एकने आपण गुणल्यानंतर 1 5 5 म्हणजे तीच संख्या लिहायची आहे. 1 गुणिला 8 8, 1 गुणिला 3 3 आणि 1 गुणिला 7 7 याची बेरीज आपण केलेली आहे. इथे आपल्याला अशा प्रकारे याचं उत्तर मिळालेलं आहे. प्रश्न 1 मधीलच ब भागाकार करा. 3264 भागेला 32 याचा भागाकार आपण करू. तर इथे आपल्याला याप्रमाणे हा भागाकार करता येईल. 32 एके 32 म्हणून एकचा भाग दिला. त्यानंतर हे परत आपण इथे 6 घेतले, 6ला भाग जाणार नाही म्हणून आपण शून्याचा भाग दिला आणि परत हे 4 इथे आपण घेतले तेव्हा आपल्याला इथे 64 मिळाले आणि 32 दुने 64. याप्रमाणे हा भागाकार करायचा आहे. तसाच इथे दुसरा भागाकार सुद्धा तुम्हाला दिलेला आहे, 3537 भागेला 27. इथे सुरुवातीला आपण शून्याचा भाग दिला, त्यानंतर इथे 27 1 27, मग आपण इथे हे परत 3 घेतले, 3 घेतल्यानंतर 27 त्रिक 81 आणि परत 2 उरल्यानंतर हे 7 घेतले, 27 एके 27. याप्रमाणे हा भागाकार सुद्धा आपण इथे केलेला आहे. प्रश्न क्रमांक 2, खालील अपूर्णांकातील लहान अपूर्णांक ओळखा व त्याला गोल करा. इथे 6 अंश 13 छेद आणि 9 अंश 13 छेद हे दिलेलं आहे. तर इथे लहान अपूर्णांक आपल्याला ओळखायचा आहे. तर इथे आपल्याला छेद सारखे आहेत, त्यामुळे लहान अपूर्णांक जो आहे तो 6 अंश 13 छेद हे सहज ओळखता येईल. दुसऱ्यामध्ये 12 अंश 17 छेद आणि 15 अंश 12 अंश 17 छेद आणि 12 अंश 15 छेद. तर इथे अंश सारखे आहेत, छेद इथे 17 आणि इथे 15 आहे. तर ज्या ठिकाणी छेद मोठा असतो तो अपूर्णांक लहान असतो, म्हणून इथे 12 अंश 17 छेद हा अपूर्णांक लहान आहे. उदाहरण क्रमांक 3 मध्ये 15 अंश 16 छेद आणि 7 अंश 8 छेद दिलेला आहे. तर इथे छेद आणि अंश दोन्ही भिन्न आहेत, म्हणजे वेगवेगळे आहेत. तर आपण 8ला 2 ने गुणून छेद सारखा करून घेऊया. 16 8च्या पाड्यामध्ये 16 येतात, म्हणून आपण 15 अंश 16 छेद तसाच ठेवणार आहोत आणि 7 अंश 8 छेद याला 7 गुणेला 2 आणि 8 गुणेला 2 करूया. तर इथे 7 दुने 14 आणि 8 दुने 16. आता आपला जो छेद आहे तो सारखा झाला, म्हणजेच 15 अंश 16 छेद आणि 14 अंश 16 छेद. छेद इथे सारखा झालेला आहे. इथे आपल्याला लहान अपूर्णांक विचारलेला आहे, तर लहान अपूर्णांक जो आहे तो येईल 14 अंश 16 छेद आणि ही जी किंमत होती ही आहे 7 अंश 8 छेदची, त्याच्यामुळे 7 अंश 8 छेद हा लहान अपूर्णांक येणार आहे. आता चौथं उदाहरण बघू. यामध्ये 2 अंश 14 छेद आणि 5 अंश 7 छेद. तर इथे सुद्धा आपल्याला 7च्या पाड्यामध्ये 14 येतात, म्हणून याचा छेद जो आहे तो 14 करून घ्यायचा आहे. तर 5 अंश 7 छेद बरोबर 5 गुणेला 2 आणि 7 गुणेला 2, तर 5 दुने 10 आणि 7 दुने 14, म्हणजेच या 5 अंश 7 छेदची किंमत जी आलेली आहे ती आलेली आहे 14. 2 अंश 14 छेद आणि 10 अंश 14 छेद यामध्ये लहान जो आहे तो 2 अंश 14 छेद आहे, म्हणून आपल्याला इथे अशी खूण करावी लागेल. पुढील उदाहरणे सोडवा. प्रश्न क्रमांक 3, मी एका पुस्तकाचा 6 अंश 11 छेद भाग काल वाचला आणि 2 अंश 11 छेद भाग आज वाचला, तर माझा पुस्तकाचा किती भाग वाचायचा बाकी राहिला आहे? आता एकूण वाचलेला भाग जो आहे तो आहे काल वाचला 6 अंश 11 छेद आणि आज वाचला 2 अंश 11 छेद, म्हणजे एकूण 8 अंश 11 छेद भाग वाचलेला आहे.
आणि वाचायचा राहिलेला भाग म्हणजेच 11 छेद आहे, म्हणजे 11 भागीला 11 हा जो पूर्ण आहे यामधला 8 अंश 11 छेद वाचलेला आहे, म्हणजे याच्यातून आपण 11मधून 8 काढले तर 3 अंश 11 छेद हा वाचायचा राहिलेला भाग इथे हा भाग वाचायचा राहिलेला आहे 3 अंश 11 छेद. उदाहरण क्रमांक 2, आईने आणलेल्या कलिंगडापैकी 3 अंश 8 छेद भाग मुलांनी खाल्ला आणि 2 अष्टमांश भाग आजीने खाल्ला, तर कलिंगडाचा एकूण किती भाग खाल्ला? मुलांनी 3 अष्टमांश आणि आजीने 2 अष्टमांश भाग खाल्ला, तर एकूण 5 अष्टमांश भाग कलिंगडाचा खाल्ला गेला. तर इथे विचारलेलं आहे कलिंगडाचा एकूण किती भाग खाल्ला, तर कलिंगडाचा एकूण 5 अष्टमांश भाग खाल्ला. उदाहरण क्रमांक 3, 4 अंकी सर्वात मोठी संख्या व 3 अंकी सर्वात मोठी संख्या यांचा गुणाकार करा. आता 4 अंकी सर्वात मोठी संख्या आहे ती येईल 9999 आणि 3 अंकी जी आहे ती येईल 999. याचा गुणाकार आपल्याला करायचा आहे. इथे 9999 गुणिला 999 आपण इथे करूयात. एकदा आपण नवनी या संख्येला गुणला की पुढे सुद्धा आपल्याला तीच संख्या नवनी या संख्येला गुणल्यावर येणार आहे, त्यामुळे फक्त आपल्याला स्थानाचा विचार करायचा आहे. एकदा आपण इथे गुणूया. 9 9 81, हातचे आले 8, 9 9 81 आणि 8 89, हातचे आले 8, 9 9 81 आणि 8 89, हातचे आले 8 आणि 9 आपण इथे लिहिले. परत 9 9 81 आणि 8 89. तर ही जी संख्या आहे ही आता आपल्याला पुढेही अशीच येणार आहे, कारण इथे नवनीच गुणायचं आहे. इथे आपण दुसऱ्यांदा नवनी गुणल्यावर इथे 0 लिहून घेऊ आणि ही संख्या परत लिहू. तिसऱ्यांदा आपण इथे गुणल्यानंतर 2 ठिकाणी 0 लिहून घेऊ आणि ही संख्या परत अशीच लिहूया. आता यांची आपल्याला बेरीज करायची आहे. 1 9 आणि 1 10, हातचाला 1, 9 9 18 19 20, हातचे आले 2, 9 2 18 आणि 9 त्रिक 27 आणि 2 29, हातचे आले 2. तर इथे आपल्याला 9 9 9 18 आणि 2 20 आणि 8 28, परत हातचे 2, 8 आणि 2 10, 10 आणि 9 19, हातचाला 1, 8 आणि 9. अशा प्रकारे आपल्याला इथे हा गुणाकार मिळालेला आहे. उदाहरण क्रमांक 4, एक वही तयार करण्यासाठी 46 कागद लागतात, तर 5750 कागदापासून किती वह्या तयार करता येतील? यासाठी आपल्याला भागाकार करावा लागेल.
याचा भागाकार आपण करू. याला 46 एके 46 हा सुरुवातीला भाग द्यायचा आहे. इथे 11 उरले आपले. आता आपण परत हे 5 घेऊ आणि 46च्या पाढ्यामध्ये 115 येतात का हे आपल्याला बघायचं आहे. तर 115 इथे येणार नाही. मग 46ला 2चा भाग देऊ. 46 दुणे 92, 92 आपल्याला इथे लिहायचे आहेत. एकक आणि दशकाच्या खालीच एकक दशक आपण लिहू. याची वजाबाकी करू. 5मधून 2 गेले 3 राहिले. इथे 11मधून 9 गेले 2 राहिले. परत आपण इथे 0 घेऊ. 46 पाचे 230, 46 पंच 230. इथे आपल्याला 125 हे उत्तर मिळालेलं आहे. मग आपल्याला विचारलं होतं की 5750 कागदापासून किती वह्या तयार करता येतील, तर 5750 कागदापासून 125 वह्या तयार करता येतील. कोन काढण्यासाठी सुरुवातीला आपल्याला एक इथे किरण घ्यायचा आहे. आपल्या स्केलच्या साहाय्याने आपल्याला अंदाजाने एक इथे आपण एक किरण काढलेला आहे. आता आपल्याला 60 अंश म्हटलेलं आहे, त्यासाठी आपल्याला कोनमापकाचा वापर करायचा आहे. ही कोनमापकाची जो हा बिंदू आहे, हा बिंदू या रेषेवर अगदी बरोबर ठेवून आपल्याला इथे 60 अंशचा कोन बघायचा आहे. तर 60 जे आहे ते आपले इथे आले. आपण या बाजूने बघणार आहोत 10 20 30 40 50 60. तर हे 60 आपले इथे आलेले आहेत. आता आपण कोनमापक इथून काढून घेतलं आणि ही रेषा जोडली तर इथे 60 अंशाचा कोन तयार झालेला आहे. याला आपण आपल्या मनाने सी, ए, बी आणि सी हे नाव दिलेलं आहे. अशा प्रकारे 60 अंश मापाचा कोन आपण इथे काढलेला आहे. इथे आपली उत्तर चाचणी इयत्ता 6वी गणित पूर्ण झालेली आहे.